टायर मंदे मारिंगले टायर हमारे मंदे. क्या?
हवा हवा देख जरा.
हाँ भरता.
नृत्य चंद्रिका सरस्वतीबाई जळगावकर.
हा काय आयला हे अभि बघू का?
हर्षा, हे बघ काय. कशाला?
अरे आलोच ना, थांब ना, थांब, आलो.
अरे हर्षा तू पण ना.
अरे
ओ भाऊ, चल भर ना हवा.
हाँ हाँ भरता.
कोण आहे? काय रे,
अक्का बाई, पोरी कुठे गेल्या? कोण दिसत नाही.
पोरींना पाठवून दिले लालबागला थिएटरला. आज रातच्याला शो आहे ना.
हा
ए ऍक्सेल तुटलं गाडीचं म्हणून इथं राखण करीत बसले. मी कधी गाडी सोडून जात नाही. हा
करेक्ट आहे, हा करेक्ट आहे. हा कसं आहे, सोडून जायलाच नको ना. म्हणजे कधी कोण गिराईक येईल, म्हणजे म्हणजे पॅसेंजर येईल काही सांगता येतंय का? पण काही म्हणा अक्काबाई, या वयात ऍक्सल तुटणं म्हणजे
गपे खापर तोंडिया.
नाही नाही, गाडीचं ऍक्सल तुटणं आणि या वयात थांबावं लागणं म्हणजे.
आणि मग असं सरळ बोल की.
हा
या शाहरुख खान, मोकळा आहेस का?
हा हा म्हणजे तस
नाही, सोंगाड्याची जागा खाली आहे आमच्याकडं, येतोस का?
काय तुम्ही पण. ए हे का नाही हसतो काय तू?
येतो का रा? येतो.
3 4 1 7
ए चल ये रख, पैसा रख.
5 रुपया साहब.
क्या 5 रुपया?
साहब वही रेट है साहब, किसी को भी पूछो साहब, वो 1123 को पूछो साहब.
हवा भरने का 5 रुपया? चल जान दे, रख चल. ए अभी गाडी घे पंपावर.
हाँ पैसा मिला, पैसा मिला.
हा
क्या है बोला ना, खुला नाही अभी. जाओ.
फिर खोलो ना.
9 ते 9, 9 वाजले का?
अहो पण मग दुकानाच्या बाहेर बोर्ड लावायचा ना दुकान बंद आहे म्हणून.
ते तुम्हाला जास्त सांगू नका मी काय करायचं ते.
अहो अहो अहो, तुम्ही मालकाला बोलवा, मालकाला बोलवा तुम्ही.
चल चल बाय. हा मालक, मीच मालक आहे. काय
ओ मालक तुम्ही असं काय करताय? तुम्ही दुकानदार, मी गिराईक, मला हवंय ते सगळं इथे.
बाहेर बाहेर वा बाहेर
वेळच काय घेऊन बसलात तुम्ही? 2 मिनिटात, 2 मिनिटात मला हवंय ते सगळं घेतो.
तुम्ही. अरे
पेस्ट्रीज आहे इकडे, बिस्किट आहे तिकडे.
हात लावू नको त्याला. 18 रुपयाचा एक पीस आहे, हात लावू नको त्याला.
4 पाहिजेत, 72 रुपये लावा. आणखी बरंच काही हवंय.
मी म्हणलं त्याला, या शाहरुख खान मोकळा आहेस का? सोंगाड्याची जागा खाली आहे आमच्याकडं, येतोस का?
Order order.
तेव्हा एवढूस तोंड झालं त्याच.
काय सांगायचं साहेब, अहो कोणी बी यावं न टपली मारून जावं. आम्हा लोक कलावंतांची दैनाच आहे बघा. तुम्हाला सांगते साहेब, लई अडचणी आहेत आमच्या. अहो थिएटरची भाडी वाढलेली, ही मेकअप रूम टपटप गळत्यात, टोल नाक्याला तर.
बाई सरस्वतीबाई, ते तुम्ही नंतर सांगा. आधी मला सांगा की आरोपी क्रमांक 2 शी बोलल्यानंतर त्याच्याविषयी तुमचं काय मत झालं?
भुसकाट भुगे भोचकपणा करत होते. समजे तसेच असतात साहेब. <laughs> आणि असल्या पब्लिकसाठी आम्हाला रात रातभर बोर्डावर नाचावं लागतंय साहेब. तुम्हाला सांगते.
अहो सरस्वतीबाई, आपण त्या दिवशीच्या घटनेकडे वळूया.
वळा.
त्या दिवशी अलार्म वाजला आणि तुम्ही जाग्या झालात.
हा.
तेव्हा वेगानं गेलेली गाडी यांचीच होती?
आणि मग दुसऱ्या कुणाची असणार?
नक्की?
आंधळी नाही मी, लाल रंगाची स्कॉर्पिओच होती.
मिलॉर्ड, अलार्म वाजल्यानंतर सरस्वतीबाईंनी गाडी आयडेंटिफाय केली इतकंच मला निदर्शनास आणून द्यायचंय.
आता मी आमच्या अडचणी सांगू का साहेब? आम्हा लोक कलावंतांना.
नको. तुम्ही खुनाच्या केसमध्ये साक्ष द्यायला आलाय तेवढंच बोला.
बरोबर आहे. जितकी माणसं तुमचा विषय नाहीच, आमचा मर्डर झाला तरच तुम्ही बघणार. काय चिचुंद्री आली का काय?
सरस्वतीबाई.
हा बोला ना. बोला.
हा हा, त्या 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 दिवशी.
कोणत्या दिवशी? खुनाच्या दिवशी?
हा त्या दिवशी तुम्ही जर अशा दा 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 दा
हा. दाग दादर दार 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 बस दार दारू.
दा
ओ साहेब, मी दारू पित नाही. हा
दा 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 दागिना.
दागिना
Order order.
जर तुम्ही अशा दा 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 गा बाबा होता, मग ती मुलं प प द प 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 पोरींची चौकशी का करत होते?
दागिना घालून बसला पोलीस पोलीस प्रोग्राम हा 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 हा, तुम्हाला असं म्हणायचं आहे का त्या दिवशी जर का म्या दागिनं घालून तिथं बसली होती तर ती पोरं पोरींची चौकशी काऊन करत होती?
हा,
आता त्यांचा चॉईस, त्यांची आवड.
तसं नाही हो. हो तो तो हो तो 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 प्लीज.
हो तो खेळताय आले का काय?
सु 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 सु.
सुपारी अडकली. सुमो सुमो. सुटू नका. आता आणखी काय सुटायचं राहिलंय? पण साहेब तुम्हाला सांगती, आत्ताच्या तब्येतीवर जाऊ नका. जवानीत बोर्डावर नाचायची ना तेव्हा वेंटूला शिट्ट्या यायच्या, शिट्ट्या.
Order, order, silence in the court.
ते थेरड झाल्यानं हे असं झालं.
सु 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 सु
थेरड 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 थेरड.
सुचवू नका हो शब्द, मग मला काहीच आठवत नाही.
काय?
माय लॉर्ड, पण प्रश्न असा आहे की ही पोरं जर चोर दरोडेखोर असती तर त्यांचं लक्ष
पोरींकडं?
नसतं, असतं.
दागिन्यांकडं?
पण ते पोरींची चौकशी करत होते, याचाच अर्थ ते
खुनी, दरोडेखोर नाहीत.
ना.
द्या टाळी.
Order, order.
Thank you. That's all, your honour.
साहेब हुशार आहेत की हे, जरा ह्याच्यात गेले. फरक एकच आहे साहेब, मी सरस्वती बोर्डावर नाचती न हित साक्षात सरस्वती यांच्या जिभेवर नाचती. बरं साहेब, उशीर होतोय, येऊ का मी आता?
थांबा.
अं?
अहो बाई, तुमची अजून उलट तपासणी व्हायची आहे.
आता काही उलट सुलट विचारू नका साहेब, आधीच या साहेबांमुळे माझं डोकं गर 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 गरगरायला लागलंय. साहेब आम्ही दौऱ्यावर निघालोय, आमची गाडी बाहेर उभी आहे. नंतर कधी बी बोलवा ना साहेब, येईन मी. साहेब आम्हा लोक कलावंतांच्या.
हो कळलं, खूप अडचणी आहेत.
हा.
कुंथलगिरीकर यांची क्रॉस राखून ठेवली तर चालेल?
माझी काय हरकत नाही मिलॉर्ड.
ठीक आहे बाई, तुम्ही जाऊ शकता.
Thank you.